हाय आमच्या भाऊ बहिणींना. आता कोण भाऊ बहीण निवांतच आहे बघा. गेलतो गेलतो बरं का, मी तिकडे गेलतो बघा. मी काल मी गेलतो बघा कामाला. भाऊ बहिणींनो, तर आपल्या आईनं घेतलं होतं कांदा काढायला बरं का. तिथलं समजा कांदा काढलं त्यांनी बघा. काल बायांनी समजा कांदा काढलं. भाऊ बहिणींनो, आमच्यातली आज जयंती आहे बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज भाऊ बहिणींनो. बघा आज निवांत म्हणलं भाऊ बहिणींनो, म्हणलं आपल्याला काही वेळ भेटत नाही कामाला असल्यावर. टाकावा म्हणलं एखादा व्हिडिओ आपल्या बघायला बघायला तुम्हाला भाऊ बहिणींनो. ऊन पण लय भाऊ बहिणींनो, आता बाहेर मी बसलो आत. तेवढं नाही बरं बरं आहे. लाईट आली भाऊ बहिणीला, लाईट असते. लाईट गेलं गेलं भाऊ बहिणींनो, इतकं उकडतं का नाही लीच बघा, उकडतं बघा लाईट गेलं तर. असं काय नाही भाऊ बहिणींनो, निवांतच आहे. आज काम नव्हतं, काय नाही काय नाही. आता आपल्या गेली कांदा काढायला. आयला म्हणलो होतो मला नसला मी बी येतो म्हणलं कांदा काढू लागाय तुला. म्हणली ये. भाऊ बहिणींनो, जेवलो नाही बघा अजून मी. जेवायचं आता आल्यावर, कामाला गेली आहे ना, आल्यावर जेवायचं बघा भाऊ बहिणींनो. तवर आपलं असं बसायचं. काय नाही भावा बहिणींनो, आपलं चाललंय निवांत म्हणायचं बरं म्हणजे बरं आपल्याला लागलंय व्हायला हळूहळू.
कामाला जायचं, आपलं काम जायचं कामाला. नसलं का मग आपलं घर बघायचं, आईला लागायचं, कांदा काढायला लागायचं, करायचं. भावा बहिणींनो, घरी बसल्या बसल्या बी लय लय होतं बोरिंग. आपलं कुठं बाहेर जाऊन बघायचं, कुठं काय करायचं भावा बहिणींनो. आता गेली कामाला, मी हाय घरी बसलो. आता मी बी जातो थोडा ऐकत कांदा काढायला लागायला, कांदा काढू लागायला. चला भाऊ बहिणींनो, अहो उन्हाळा तर लय बघा अजून भाऊ बहिणींनो, मे महिन्यामध्ये इतका लागतो का नाही उन्हाळा, लय उन्हाळा असतो बघा भाऊ बहिणींनो मे महिन्यात. काय करून काय नको झालंय बघा मला भाऊ बहिणींनो, एवढं काय करमना नाही बघा, कायच करमना नाही. आता जातो आईकडं, त्याला थोडं करतो, कांदा काढू लागतो त्याला थोडे यायला तो थोडे ते होईल ना मदत. चला मग भावा बहिणींनो, भेटूया व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.